तुम्ही बाकीचे सगळे कामं थांबवून युद्ध पातळीवर मुख्यमंत्री आणि सरकारने मिटिंग घ्यायला पाहिजे. ह्या सगळ्या शेतकऱ्यांना आपण जिवंत कसं ठेवू शकतो, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे आता. कारण का पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना पुराची सवय तर आहे, पण मराठवाड्यातल्या लोकांनी पाणीच पाहिलं नाही आणि त्यात ही अतिवृष्टी ही महाभयानक परिस्थिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की शेतकरी जगला तर आपण जगू आणि म्हणून बाकीचे सगळे कामं थांबवून या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत आपल्याला कशी करता येईल या दृष्टिकोनातून आपण करावी. आता मगाशी मी गेलो तिथं लक्ष्मण पवार वारले, मी मदत केली शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या वतीनं आणि स्वराज्य संघटनेच्या मदत मी केली. मी माझी जबाबदारी, मी माझं कर्तव्य पार पाडलं. पण असं नाही होणार आहे. तुम्हाला लॉंग टर्म प्लॅनिंग, तुम्हाला विजन बॉन्ड प्रोग्राम, हा शेतकऱ्यांचे धोरणं हे तुम्हाला करायला पाहिजे. मी अनेक वर्षापासून म्हणतोय, जे धोरणं आहेत आपले हे 25-30 वर्षाच्या अगोदर तेच धोरणं आपण नुसतं हे करावं. आता उदाहरण इथं कोल्हापूर टाईप बंधारे इथं आहेत. कोल्हापूर टाईप बंधारे पाटबंधारे जबाबदारी आहे, दर पावसाळ्याच्या अगोदर ते उघडायला पाहिजे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नादुरुस्त आहेत आणि उघडत सुद्धा नाहीत गेट. आता गेट उघडतच म्हणजे उघडतच नसतील म्हणून ते इकडे फिरकत सुद्धा नसतील. आता ते सुद्धा अनेक तलाव फुटून गेलेले आहेत. याच्यावर काय उपाय? याच्यावर काय उपाय? त्याच्यावर बोलायला पाहिजे.